नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी <clears throat> अर्धापूर तालुक्यातील लोणी बुद्रुक या गावामध्ये आहे. आपण पाहू शकता की तरुणाने एका एकरमध्ये <clears throat> अगोदर टरबूज घेतले आणि टरबूजाच्या नंतर लगेच या ठिकाणी पाहू शकता काकडीचं उत्पन्न घेतलेलं आहे. या काकडीच्या उत्पन्नामधून जवळपास एक दीड लाखाच्या वर त्यांनी मुनाफा मिळवलेला आहे. कमी खर्चामध्ये अधिकचं उत्पन्न घेतलेलं आहे. हे पूर्ण प्लॉट पाहू शकता आपण. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जे कामगार आहेत हे कामगार नसून सर्व घरचे सदस्य या ठिकाणी काम करते वेळेस आपण पाहू शकता. खूप सुंदर असा हा प्लॉट, संपूर्ण काकडीचा प्लॉट आहे, जवळपास एक एकरचा प्लॉट. घरची आजी सुद्धा या ठिकाणी कामाला आलेली आपण पाहू शकता. जोपर्यंत स्वतःहून घरातले सदस्य काम करणार नाही शेतीमध्ये तोपर्यंत काहीही उरणार नाही. आपण जाणून घेऊया शेतकरी, तरुण शेतकरी यांच्याकडून अं, की हे कशा पद्धतीचा प्लॉट लावलेला आहे, किती उत्पन्न झालेलं आहे.
नमस्कार.
आपल्यासोबत तरुण शेतकरी आहेत. आपण काय सांगू इच्छिता, कशा पद्धतीनं शेती केली आणि अं, काय आपण टरबुजामध्ये किती प्रॉफिट मिळालं आणि त्यानंतर काकडीमध्ये कशा पद्धतीनं आता सध्या त्याला उत्पन्न चालू आहे?
नमस्कार, मी सोमनाथ दत्तराव आशेगावकर, राहणार लोणी बुद्रुक, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. पहिल्यांदा मी टरबुजाचं उत्पन्न घेतलं, पण अ, भावामुळे टरबुजामध्ये काय तेवढं प्रॉफिट झालं नाही. तरी पण एक पंधरा टन टरबूज झालं, त्याच्यामध्ये जवळपास पन्नास एक हजार रुपये उरले. आणि त्याच्यानंतर मी दुहेरी प्रयोग म्हणून शिन्या काकडी लागवड केली. त्याच्यामध्ये बारा पुड्या बसलेल्या आहेत काकडीच्या. एकंदरीत आतापर्यंत नऊ टनाच्या आसपास माल गेलेला आहे आणि त्याला पंधरा रुपये असा भाव भेटत आहे काकडीला. जवळपास त्याचे एक लाख वीस हजार आणि अजून जवळपास तीस चाळीस हजार रुपयाचे होतील, असे मिळून दीड लाख ते एक लाख साठ हजार सत्तर हजाराच्या दरम्यान काकडीचं उत्पन्न होईल. पण काकडीचा खर्च एकंदरीत टरबुजाच्या तुलनेमध्ये फार कमी आहे. याला फक्त दहा ते पंधरा हजाराच्या दरम्यान खर्च झालेला आहे. त्याच्यामुळे याच्यामधील प्रॉफिट हे जास्त आहे.
तरुण शेतकऱ्यांना आपण काय आव्हान करू इच्छिता?
काहीच नाही, एकंदरीत तरुण शेतकऱ्यांना एवढंच आवाहन करू शकतो की नोकरीच्या वगैरे कशाच्याही मागे न लागता आपण आपल्या घरची जर शेती सांभाळली आणि ती योग्य पद्धतीने आणि वेळेवर जर नियोजन करून शेती केली तर त्याच्यामध्ये योग्य ते प्रॉफिट मिळेल आणि नोकरीपेक्षाही जास्त त्याच्यामध्ये नफा आपणास मिळू मिळेल.
आज तरुण तरुण वर्ग जो शेतीपासून दूर चालला ज- अं, चालला जात आहे, त्यांना तुम्ही कशा पद्धतीने प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करता?
मी त्यांना एवढंच प्रोव्हाइड करतो की सगळेजण नोकरीच्या जर नोकरीच्याच मागे जर लागलात तर त्याच्यामधून आपल्याला काही साध्य होणार नाही आणि आपण त्याच्यानंतर जर शेती सोडून दिली आणि नोकरीच्याच मागे लागलं तर आपण खाणार काय आहेत? म्हणून त्याच्या माझं एकच तरुण मित्रांना माझं म्हणणं आहे की आपण योग्य पद्धतीनं आणि वेळेचं नियोजन करून जर शेती केली तर त्याच्यामध्ये आपला नक्कीच फायदा होईल, त्याच्यामध्ये प्रॉफिट पण होईल आणि उत्पन्न पण चांगलं निघेल आणि आपण आपले स्वतःचेच मालक राहील, नोकर म्हणून जगणार नाही. एवढंच मी तरुण वर्गांना सांगू इच्छितो.
या ठिकाणी जाणून घेतलं शेतकरी तरुण शेतकरी यांना सबंध <clears throat> तरुणांना आव्हान केलेलं आहे की आपण सर्वजण नोकरीच्या मागे लागलो तर शेतीचा पो जो पोशिंदा मानलेला आहे शेतकरी वर्ग हा काय खाणार? आणि जर मालक व्हायचा असेल तर नोकरीच्या मागे न लागता स्वतःची शेतकरी करावी. मी आनंद शिनगारे, नांदेड, अर्धापूर. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.